ते नाही सादर केले. तुझ्या आणि माझ्यावरती लिहिले होते शेर कधी ते नाही सादर केले. खूप उडाला होता फुगा मनाचा, खूप उडाला होता फुगा मनाचा, मनास माझ्या कोणी पंक्चर केले. खूप उडाला होता फुगा मनाचा, मनास माझ्या कोणी पंक्चर केले. आधी तर हे तळेच होते केवळ, आधी तर हे तळेच होते केवळ, नंतर त्याचे शांत सरोवर झाले. आधी तर हे तळेच होते केवळ, नंतर त्याचे शांत सरोवर झाले, नंतर त्याचे शांत सरोवर केले. गंध तुझ्या स्पर्शाचा झाला होता, गंध तुझ्या स्पर्शाचा झाला होता, रात्र उगाळून माझे अत्तर केले. गंध तुझ्या स्पर्शाचा झाला होता, रात्र उगाळून माझे अत्तर केले. आधी माया पाझरल्यावर नंतर, आधी माया पाझरल्यावर नंतर या मोहाने जंतर मंतर केले. प्रवाह नेला आटत हळूहळू अन, प्रवाह नेला आटत हळूहळू अन, सारे विभ्रम नंतर निर्झर केले. शेवटचं शेर या गझलेतला. असे खरे तर नको कराया होते, असे खरे तर नको कराया होते, निघताना तू कशास कातर केले. घर होते पण स्वतःस बेघर केले, आकाशाला माझे छप्पर केले, आकाशाला माझे छप्पर केले.
प्रत्येक गझलकारांनी दोन दोन.